ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष येथे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, रोटरी क्लब आणि ईशा नेत्रालय यांच्या वतीने आयोजित नेत्रशिबिरास अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी भेट दिली. त्यावेळी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्यासह संघाचे पदाधिकारी आणि पत्रकार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित बांधवांनी यावेळी या उपक्रमाचा लाभ घेतला. अशा प्रकारे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आरोग्य व सामाजिक उपक्रम राबवित पत्रकार दिन साजरा करण्यात आला.
वेळोवेळी आणि जिल्हा माहिती अधिकारी श्री मनोज सानप.
साहेब समोर, मॅडम आपल्या समोर. येस. ज्येष्ठ पत्रकार संघ.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ.